गावठी कट्टे बाळगणारे तीन सराईत आरोपी जेरबंद करण्यात आलेत. अहमदनगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं ही कारवाई केली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी पोलीस पथक नेमत अहमदनगर जिल्ह्यात अवैध अग्निशस्त्र आणि हत्यारं बाळगणाऱ्या इसमांचा शोध घेऊन कारवाई करण्याकामी सूचना देत पथकाला रवाना केलं. पथक जिल्ह्यातील यापूर्वी अग्निशस्त्र बाळगणाऱ्या इसमांचे रेकॉर्ड तपासून अग्निशस्त्रांची माहिती घेत असतानाच पोलीस निरीक्षक आहेर यांना गोपनीय माहिती मिळाली. लखन आल्हाट राहणार नेवासा हा त्याच्या साथीदारांसह विनापरवाना बेकायदा गावठी कट्टा आपल्या जवळ बाळगून विक्री करण्याच्या उद्देशानं अहमदनगर शहरातील भिस्तबाग महालासमोर सावेडी परिसरात येणार आहे अशी माहिती मिळताच याबाबत खात्री करून कारवाई करण्याच्या पथकास आदेश देण्यात आले. पथकाने तात्काळ पंचासह संबंधित ठिकाणी जाऊन सापळा रचून थांबले असता संबंधित ठिकाणी तीन संशयित इसम येऊन थांबल्याचं दिसलं. पथकातील अधिकारी आणि अंमलदार असे संशयित इसमांना ताब्यात घेण्यासाठी जात असतानाच त्यांना पोलीस आल्याचा संशय आल्याने त्यांनी त्यांच्याकडील मोटरसायकल चालू करून पळून जाण्याच्या तयारीत असतानाच दोघांना पोलिसांनी जागीच पकडलं, तर एका इसमाचा पाठलाग करून मोठ्या शिताफीनं त्याला ताब्यात घेण्यात आलं. ताब्यात घेतलेल्या तिघांकडे चौकशी केली असता त्यांनी लखन आल्हाट, लखन उर्फ लक्ष्मण सरोदे, अविनाश उर्फ देविदास उर्फ आबा, विक्रम उर्फ विक्रांत आल्हाट अशी नावं सांगितली. ताब्यात घेतलेल्या आरोपींची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे तीस हजार रुपये किमतीचा गावठी कट्टा, एक हजार रुपये किमतीचे दोन जिवंत काडतुसं, सातशे रुपये किमतीची विना नंबरची होंडा कंपनीची शाईन मोटरसायकल असा एक लाख एक हजार रुपये किमतीचा मुद्देमाल आढळून आल्याने त्यांच्याविरुद्ध अहमदनगर शहरातील तोफखाना पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणाचा पोलीस पुढील तपास करतायत.
लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा तसेच जिल्ह्यातील इतर पोलीस स्टेशन यांनी अवैध शस्त्र अ, जप्तीची मोहीम राबवलेली आहे. त्यासंबंधी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब यांनी सर्वांना आदेश दिले आहेत. स्थानिक गुन्हे शाखेचे A P I Thorat, A S I Kale आणि त्यांचे सहकारी हे साधारण अकरा वाजेच्या सुमारास इथे सावेडी परिसरामध्ये फिरत असताना त्यांना तीन इसम अ, संशयित दिसले. त्याप्रमाणे त्यांनी सदर इसमांना ताब्यात घेतला. ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी झडती घेतली असता त्यांच्याकडे एक गावठी पट गावठी कट्टा आणि अ, दोन जिवंत काडतुसं असं मिळून आलेलं आहे. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी सदर इसम लखन भाऊसाहेब आल्हाट, लखन सरोदे, अविनाश देवीदास आल्हाट सर्व राहणार अ, मोरया चिंचोरे, तालुका नेवासा यांना पथकाने ताब्यात घेतलेला आहे. सदरचे इसम हे रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. यापुढेही अवैध शस्त्रांविरुद्धची मोहीम ही याच प्रकारे राबवली जाणार आहे.
प्रतिनिधी Shafi Sayyad, news today twenty four, Ahmednagar.